हॅलो मित्रांनो, कसे का आहात तुम्ही? Big Boss Marathi season फायचा latest promo आलेला आहे. अरबाज भडकलेला आहे डी पीवर. हो मित्रांनो, अरबाज आणि डी पीमध्ये झालेला आहे वाद. काय आहे या कारणाचं मतभेद आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओवर नवीन आहात तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे तुमचं ऑल रिव्ह्यूमध्ये. मित्रांनो, येथे अरबाज आणि निक्की आणि डी पी यांचं वाद चालत असते की डी पी सांगतो निक्कीला, आमची जे स्ट्रॅटेजी होती ते तू का नाही केलीस? आपलं काय ठरलं होतं पहिल्या, तू पॅडी दादांना नाही करणार, तू अभिजितला करणार, मग तू काय नाही केलीस? मग निक्की येथे सांगतेय की मी विसरले आणि माझी मर्जी होती, मी केली पॅडींना, मला करायचं होतं त्यांना बाद, असं निक्की येथे म्हणतेय. मग अरबाज येथे सांगतो की एवढ्या लवकर तू कसं विसरशील? आत्ता तर तू येथे सांगितली होतीस की तू अभिजितला बाद करणार, मग एवढ्या लवकर कसं विसरलीस, असं अरबाज निक्कीला सांगतो. त्यानंतर अरबाज आणि डी पीमध्ये वाद होतो. मग अरबाज सांगतो आता तुम्ही जान्हवी आणि संग्रामला करा. मग येथे डी पी सांगतो मी आधीच सांगितलो होतो, अंकितावर मी कॉम्प्रोमाइज केलो होतो, आता मी जान्हवी आणि संग्रामला येथे बाद करणार नाही, असं डी पीचं म्हणणं आहे. मग त्यानंतर अरबाज येथे गिलास असते ते आपटतो आणि रागामध्ये येथून निघून जातो. आणि निक्की येथे सांगते की मला आता लीडरशिप संग्राममध्ये दिसत आहे, असं येथे निक्की म्हणतीये. तुमचं काय मत आहे मित्रांनो या सगळ्यावर? तुम्ही आपलं मत कमेंटमध्ये नक्कीच मांडा. आणि व्हिडिओ जर आवडलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि उद्याच्या भागामध्ये कोण बनणार आहे कप्तान हे आपण उद्याच्या भागामध्ये बघूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.